नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. Pradeep More यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव विरोधात चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप पोपटराव मोरे यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांच्या विरोधात चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे.
आज या बांधकाम विभागासमोर जे काही उपोषण आहे याचा हेतू असा आहे की जो तीस कोटीचा राखीव निधी आहे हा खर्च झाला कसा?
हे उपोषण त्यांच्या जन्मदिनीच सहा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आले आहे. मोरे यांनी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप लावत सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे.
कारण राखीव निधी हा आपत्कालीन किंवा आपत्कालीन वेळी खर्च करावा लागतो.
त्यांच्या आरोपामध्ये खालील मुद्दे समाविष्ट आहेत.
तदनंतर खडकी दसाने जो रस्ता आहे, फुलेनगर ते दसाने, ह्या रस्त्याची पहिली चौकशी सुरू असताना का येतो?
तीस करोड रुपयांपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार. सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव येथील बचत रकमेत दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप मोरे यांनी लावला आहे.
पहिला रस्ता हा एक कोटी लाखाचा असं काहीतरी होता आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर असं काही म्हणजे रस्ता येतो.
कार्यकारी अभियंत्याकडून मनमानी निधी वितरण.
पहिला निधी खर्च होत पहिला जो रस्ता होता हा हा याचा त्याला वॉरंटी नसताना सुद्धा हा पैसा गेला कुठे आणि लगेच नवीन रस्ता येतोय, म्हणजे याचा अर्थ कुठे लागत नाही.
कार्यकारी अभियंते ठेकेदारांना मनमानी पद्धतीने निधी वितरित करत आहेत असा आरोप मोरे यांनी केला आहे. माहिती अधिकार कायद्याचे उल्लंघन. सार्वजनिक बांधकाम कार्यालय मालेगाव माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत असे मोरे यांचे म्हणणे आहे.
हे जे काही उपोषण आहे ते यासाठी आहे की विकास कामाच्या नावावर जो काही भ्रष्टाचार ही घरं बसत भरायची, कारण आतला जे ठेकेदार आहेत आणि त्याला जे पाच जे खातं घालतायत पी डब्ल्यू डी, ते अधिकारी त्याला पाठीशी घालतायत.
निकृष्ट रस्त्याचे काम. कुसुंबा रोड फुलेनगर ते दसानेपर्यंतच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून त्याची चौकशी अद्याप पूर्ण झाली नाही, तरीही सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच रस्त्यावर दुसऱ्यांदा निधी खर्च करत आहे असा आरोप मोरे यांनी लावला आहे.
मला तर वाटतं त्या.
या सर्व आरोपांवर स्वतंत्र चौकशीची मागणी करत मोरे उपोषणावर बसले आहेत.
मी प्रदीप पोपटराव मोरे, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात चौथीन वेळेस आज माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी उपोषणाला सुरुवात करत आहे आणि सकाळपासून उपोषणाला सुरुवात झालेली आहे. उपोषणाला एक माझ्या म्हणजे सांगायचं तात्पर्य, चौथीन वेळेस उपोषणाला बसत आहे. दोन ऑक्टोबरला विभागीय आयुक्त महोदयांच्या कार्यालयासमोर बसलो. बारा बाराला बारा बारा दोन हजार तेवीस रोजी अपर जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयासमोर उपोषण चार दिवस चाललं आणि आता सव्वीस दोन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ह्याच जागेवर इथं एक दिवस मुंडन करून उपोषण झालं. आता उपोषणाला मी म हे मुद्दे घेऊन उपोषणाला बसलेलो आहे, कारण ह्या कार्यालयात तीस करोडपेक्षा अधिक रकमेचा सेव्हिंग बचत रकमेचा सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग मालेगाव यांच्या कार्यालयात तीस करोडपेक्षा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे याची. आणि दुसरी गोष्ट, कार्यकारी अभियंता शिंदे साहेब या यांच्या कार्यकाळात दोन हजार एकोणीसपासून तर आता हे मनमानीने ठेकेदारांना निधी वितरित करतात. आणि दुसरं, हे या कार्यालयात माहिती अधिकारात माहितीच भेटत नाही. जर कधी माहिती जर कधी घ्यायचं ठरवलं, त्यांच्या वैयक्तिक माहिती सेवा पुस्तक मागितलं तर तिसऱ्या दिवशी माहिती देतात. आणि जर एखादा रस्ता टिकाऊ करून घ्यायचा राहिला, त्याचा एस्टिमेट जर मागितलं तर त्याला अगदी खंडपीठात जायची गरज पडते. आणि खंडपीठात जर गेलं तर दोन वर्षापेक्षा अधिक काळ जातो, तोपर्यंत त्या रस्त्याचा डी एल पी म्हणजे कार्यकाळ संपून जातो. तर ती माहिती घेऊन उपयोग काय, ह्या कायद्याचा उपयोग काय? हे तर इतके मला जवळजवळ अनेक अर्जांना माहिती भेटलेली नाही, असं कोणालाच या कार्यालयात माहिती भेटत नाही. आणि फुलेनगर ते दसाने रस्ता पंधरा दिवसात खराब झाला, त्याची चौकशी सम बा बाकी असताना सुद्धा त्या जागेवर दुसऱ्या प निधी खर्च करत आहे. तर ह्या सर्व ची एस सी बी मार्फतीने चौकशी झाली पाहिजे असं मी विभागीय आयुक्तांना, मंत्रालयातल्या मुख्य सचिवांना, त्यानंतर प्रादेशिक अभियंत्यांना, अधीक्षक अभियंत्यांना, मंत्रालयातले मुख्य सचिवांना यांना सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे रीतसर नियमानुसार. आणि आजपासून उपोषणाला या जेवढा पत्रव्यवहार केलेला आहे याच्या सर्वांच्या माळा घेऊन घालून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आता बघूया या गेंड्याच्या कातडीचा मुजोर अधिकाऱ्यांना कुठ म्हणजे कुठपर्यंत न्याय भेटतो, म्हणजे या मुजोर अधिकारी गेंड्याच्या कातडीचा आता यांना क कशा पद्धतीने जाग येते.
आज या बांधकाम विभागासमोर जे काही उपोषण आहे याचा हेतू असा आहे की जो तीस कोटीचा राखीव निधी आहे हा खर्च झाला कसा तो, कारण राखीव निधी हा आपत्कालीन किंवा आपत्कालीन वेळी खर्च करावा लागतो. आणि तदनंतर खडकी दसाने जो रस्ता आहे फुलेनगर ते दसाने ह्या रस्त्याची पहिली चौकशी सुरू असताना पुन्हा रस्त्याचं नवीन काम येत आहे. पहिला रस्ता हा एक कोटी चाळीस लाखाचा असा काहीतरी होता आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर असं काही म्हणजे रस्ता येतोय की पहिला निधी खर्च होत पहिला जो रस्ता होता हा खर्च यात हा याचं सगळं वॉरंटीत असताना सुद्धा त्याचा पैसा गेला कुठे आणि लगेच नवीन रस्ता येतोय, म्हणजे याचा अर्थ नेमका समज लागत नाही. तर हे जे काही उपोषण आहे हे यासाठी आहे की विकास कामाच्या नावावर जो काही भ्रष्टाचार, आपली घरं बस भरायची, कारण आजकाल जे ठेकेदार आहेत आणि त्याला जे पाठीशी हे खातं घालतंय पी डब्ल्यू डी चे जे काही अधिकारी याला पाठीशी घालतायत, मला तर वाटतं त्या ठेकेदारांपेक्षा अधिकारी ही चोर आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांना पाठीशी घालणारे, त्यांच्या निधी मंजूर करून आणणारे, या सर्वांवर ही कारवाई झाली पाहिजे. कारण हा जनतेचा पैसा आहे, तो जनतेच्या कामात आला पाहिजे. त्यासाठी आजचं हे उपोषण आहे आणि या उपोषणाला राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राच्या वत हा जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत. तसंच आणि ही जी चौकशी आहे ही चौकशी ए सी पीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे, कारण अनेक ठिकाणी सगळ्या शासनाकडे ईडी आणि सी बी आय सर्व खाते ताब्यात असल्यानं एवढं असं विकासाकत आणि भ्रष्टाचार निर्मूलन जे काही सरकार दावा करतं, मग हे मालेगावात नेमकं काय चाललंय, भ्रष्टाचार शिष्टाचार झालाय का काय, तर त्यासाठी ही चौकशी झाली पाहिजे आणि त्यामुळे ह्या उपोषणाला आमचा पाठिंबा.